रडत होती व सकाळी बोलताना पण रडत होती ती, माहितीये का? रात्री रडलं, आम्ही दोघी पण रडलो रात्री. ती रडायला लागला, मला हुंदकच आवरा ना की अर्धा तास 15 मिनिटं रडलो. सकाळी पण रडत होती ती.
सोमा येतं का बघ, नाही तर मग तिला फोन लाव पूजाला.
नाही, येते की आता, येते की थोड्या वेळाने फोन लावते.
नाही नाही, जर उशीर लागला त्याला तर तिला फोन लाव.
हा, तर मी आता बघा भाकरी करायला लागली होती आणि आली बघा शाळेतनं. आज शनिवार आहे बाळा. हा, लवकरच आली. आल्या आल्याच मला म्हणते, मम्मी पप्पा आलं तिथं आहे तवरच म्हणायला लागली. तर मी तर बघा भाकरीला पीठ काढत होते तेव्हा तिचा आवाज आला. तर तिला म्हणलं उशीर होईना. इकडे बाबू, ए माझ्या डबल्या, इकडे की. आपा झोपला आणखी. हे काय झालं? हं? इकडे की, चल इकडे. तर आता केल्या बघा भाकरी, भाजी होती सकाळचीच. आणि आप्पा पण उठले, कारण कृष्णाला आणायला जायचं होतं. आप्पा पण कृष्णाला आणायला गेला. जेवण केलं आप्पांनी, थोडीच खाल्ली अर्धी भाकर. हा, घ्यायचं घ्यायचं, थांब. तर म्हणलं आता लय भूक लागली, जेवण करून घ्यावं. पाड चिंकी सगळं. तर मी ताट वाढून घेतलंय बघा. आणि राधूला हाका मारते, पण तिच्या मैत्रिणीसंग राधू कुठे गेले काय माहीत. तसं मिठाचं हरभरा तिने खाल्ला. आल्या आल्या दुर्गा मावसाठी केलं होतं. एक भाकर झाली की खायला मागितलं. मग भाकर एक भाजली आणि हिला खायला करून दिलं बघा मी. आता मोबाईल घेतला, मग रडत होती. मग तिच्या आवडीचा भात दिसला तिला. रात्रीचा थोडासा भात होता, म्हणलं परतून खाऊन टाकावा त्याला. हा, फेकून द्यायला नको, फेकून देऊ वाटत नाही. थोडासा आता हळद मिठी टाकलं ह्याच्यामध्ये आणि परतला, गरम केला बघा, ती खायला लागली. हिला देऊ वाटा नाही, नाही दिलं तरी रडते. काय दोन तीन घास खायना बास करून तसं तिने जेवण केलं. गार हो दे की. तर इथं सकाळची भाजी हा का एवढी राहिली, म्हणलं ह्यातली थोडी खावा आणि थोडी राधाला ठेवा. काय झालं? तो ते आले मामाला. हा, कोणीच नाही.
जत्रा.
सारखं पाय बाहेर पळतात हाय का नाही? तुरू तुरू बाहेर पळते वामा.
खायला.
आणि ह्यात कळ टाकायला उन्हातानाचं.
पैसा.
दुर्गा चल बाहेर, चल गोळ्यावाला आला, चल चॉकलेट आणायला. लगेच पोरगी पळाले.
मला गोल गोल.
तुझी नकर सांगते मी इथं. पैसे नाहीत माझ्याकडं, सगळं संपलं.
दुर्गा नाही म्हणून खोट.
एक दिवस खाडं नाही त्या दुकानाला.
दुर्गा, मी खोट बोलते नाही, गोरवारे आले.
पडशील. उतर खाली उतर. पडायची भीतीच वाटत नाही का दुर्गा तुला थोडी सुद्धा?
नाही आले ग दुर्गा गोरवारे. दुर्गा नाही आले गोरवारे ग.
उतर.
खरं सांगतो को पैसा पैसा वाला.
ए तू कागद का केली र? झाडून घ्यायचा. इथं वैताग येतोय सगळं खंडीभर झाडायला.
पैसा पैसा
सगळे काका इथं कागद आणून टाकल्या सगळीकडे.
पैसा देता है काय?
आज काय झाडलं नाही.
पैसा पैसा देता है लवकर.
रस्त्याचं लय मोठं आहे आतनं, परत हे आतलं झाडायचं, परत इकडनं. तसलं वरड नको की हो.
पैसा पैसा नहीं.
माझं वाच खेळतो.
तसलं काय वरडतोय वाट्याने बाहेर येड्या माणसासारखं. तिथं काय कचरा कोंडी झाल्यानेच आहे. हम्म.
पैसा.
मग अशी 1 वाजता बघा ओमला शाळेत आणलं, कपडे धुवून गेले त्याला शाळेत आणायला चलत चलतच बघा. शाळा सुटली होती पण बाकीचे काय मुलं होती बघा, बसला होता वर्गात. मी आले की पडदिसनं पळत आला, मॅडमला न सांगताच आला. दुर्गाला घरी ठेवून गेलते, राधूपाशी तिला चुकवून गेलते, ती नव्हती म्हणून पटापटा यायला भेटलं. आल्यानंतर मग जेवण हे केलं आणि आता 3 वाजल्या ती इकडं पोरं खेळतात बाहेर. घर लावलं होतं इतक्या वेळ आणि आप्पा आलते मगाशी, हा कृष्णाला घेऊन आल्यानंतर थांबलं त्या घरी आणि परत इकडं आलं. उघडलं घर, पोरं आली बाहेर खेळायला. म्हणलं खेळून द्यावा ह्यांना, तर वामाने किती कागद केलं झाडायला, आणखी वाढीव काम करून ठेवलंय. नाही झाडलं तर आपल्या दारापुढं घाण दिसतंय. मग तिथून तिथून रस्त्याचंच आहे, पण हे झाडायची वेळ येते, पोरं पण खेळतात. काय बघते गे ढबरे? आपा संग चहा पिली, कधी पण चहा पिते, कधी पण चहाने तर वाळून जातोय. काय झालं तोंडाकडे कराय? चिकिली आय, चला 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 बाथरूम मध्ये चला.
मग पैसा कसा गोळा करते? जाय तो पटके.
तरी म्हणलं का अशी करायला लागली.
पैसा कशी?
कुठल्या दुकानला गेलता उन्हात अनाचं? होय, आपण पैसे दिले की पळतच सुटला आहे का नाही? होय मामा, कुठल्या दुकानला गेलता एवढा उन्हात अनाचा? आपण पैसे दिले की पळाला सनाट. होय, तेवढंच पाहिजे सारखं दुकानचं खायला. तब्येत बघ कशी झाली या मामड्या. हाय का, हाय का? भाकरी काल नाही की खायचं तसं खातच नको मला, तूच खा. ए पोरे,
तुला कुठं आणलं ग? तुला कुठं आणलं म्हणून?
ओमने आणलं, मी नाही आणलं.
जाव जाव, पाठीत हात कर, पाठीला हात कर. कुठं आणलं?
खायच्या नादी लागली. ओमने पाटीत हाणलं ना तुला मगाशी? उषा पाडत होती, घर घर खेळत होती. त्याने उषा घेतल्या पण आणि ठेवल्या पण सगळं आवरून.
सवर्णे सोमा येतं का बघ, नाही तर मग तिला फोन लाव पूजाला. सवर्णे तुझ्याकडे हा.
नाही येते की आता, येते की थोड्या वेळाने फोन लावते.
नाही नाही, जर उशीर लागला त्याला तर तिला फोन लाव.
हा भाऊ.
जरा लावा.
हा. आता बघा संध्याकाळचा टाईम झाला, थोडासा शिरा केला, पोरांना भुका लागल्या होत्या. तर शिरा भाजत होते जरा बघा, त्याला पिहू पण आली, जास्त केला बघा. 6:30 वाजल्या होत्या आणि मी करत होते शिरा. इकडं राधो 5-10 मिनटं झालं इकडं झोपली हॉलमध्ये, चटईवरच झोपली. तिला उठवते पण उठानाच आहे. तसं जेवण केलं तर चटईवर झोपली, आणखीन ती चटई रोताची. तिला आता मी उचलते आणि दिवाणवरती तिला झोपवते बघा, उचलून नेऊन. का ग इतक्या मोबाईल मागते तर दिला नाही. आता पप्पाने आईस्क्रीम आणलेली दिसली की मोबाईल चढ दिसणं दिलंय. अका पोरग पण उठलं, तसा मला थोडासा जागाच होता. राधू पप्पा आलो.
ए पिहूला दे, पिहूला दे, पिहूला दे आधी एक, पिहूला दे. बा आपलं आहे ना पिहू बहीण ना. ले कोडू ग तू. देखे एकटे खायची वे सगळे देखे. रडत होती व सकाळी बोलताना पण रडत होती ती, माहितीये का? रात्री रडलं, आम्ही दोघी पण रडलो रात्री. ती रडायला लागला मला हुंदकाच आवरा ना की अर्धा तास 15 मिनिटं रडलो. सकाळी पण रडत होती ते. उठ की दुर्गा. ओ गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज आहे रविवार. आज मी उशिरा उठले आणि आज पोरांना सुट्टी पण आहे बघा शाळेला. तर सकाळच्या पारीस काम हे आवरलं, भाजी पण केली बघा. आता भाकरी करायच्या राहिल्या तर आता धुणं भांडी तसंच आहे, सगळं काम हे निवांतच करायला लागले. तर कारण की आज आहे सुट्टी, रोज तर धावपळ होतीच बघा पोरांच्या शाळेमुळं. रविवार दिवशी जरा निवांत असते, उशिरा काम करते बघा. आणि ह्यांनी पण आल्यात बघा रात्री, तुम्हाला पण माहिती. पोरं लगेच उठली, पिहू पण होती इथंच. ह्यांनी आल्यावर पूजा तिकडल्या घरी गेली, आधीच आली होती. ह्यांनी आता आईस्क्रीम आणली होती, मग पूजाला पिहूला सगळ्यांना दिली. पिहूने ह्यांना पप्पी पण दिली, दे म्हणले की दिली. कसं काय काय माहिती, खायला आणतात ना सारखं सारखं. तिकडल्या घरी होतं ना त्या टायमाला पिहू ह्यांचा आवाज ऐकला तरी भ्यायची. मग रात्री पिहूला घेतलं ह्यांनी, दुर्गाला, राधा, ओमला. पोरं झोपली होती बघा. राधा ओम झोपली होती. ओम ह्यांच्या आवाजाने लगेच उठला, आईस्क्रीम खाल्ली आणि परत झोपला. आणि सकाळी उठला, म्हणते पप्पा आलं का गं मम्मी? म्हणलं आईस्क्रीम आणलेलं कोणी खाल्ली र? म्हणलं पप्पानेच आणले होते की. म्हणलं मला ध्यानातच नाही. झोपेतनंच उठला आणि तसंच खाल्लं आणि तसंच झोपला परत हाय असा. तर आपा पण आले ते सकाळच्या पारी. राधा गेले तिकडल्या घरी, दुर्गा पण तिकडलाच घरी नेली, बिना आंघोळीचीच नेली बघा. बघू आता आत्या तर घालते ना तिला आंघोळ, तिकडं गेला आत्या आंघोळ तिला घालत्यात. नुकतंच उठले होते दुर्गा, आपण बरोबर गेली तिकडल्या घरी. तर पोटात दुखतंय बघा, 4-5 दिवस झालं. मी ह्यांना काय म्हणले नव्हते, ह्यांनी बाहेर गेलते त्याच्यामुळं. ह्यांना सकाळी सांगितलं, म्हणलं मी तसं दम काढते, म्हणलं गोळीने काय राहणार. काय झालं काय माहिती. तर चला आता घेते स्वयंपाक करून.
साहेबांचा फोन.